मी रवींद्र निवृत्ती ढोणे. आज प्रभाग क्रमांक 24मधून आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे, भाजप पक्षातर्फे मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि माझी जवळजवळ ही चौथी टर्म चालू आहे. मुळात म्हणजे मी काय वार्डापुरतं किंवा वार्डाचाच नगरसेवक म्हणून कधीही माझ्या कुटुंबियाने मी काम केलं नाही. एक शहराचा नगरसेवक म्हणून आपण नेहमी काम करत आलो. त्या अनुषंगाने बाबाराजेंनी जो माझा विश्वास टाकला व मला पुन्हा तिथं काम करण्याची संधी दिली, मी भाजप पक्षाचे व आपले सर्वांचे नेते बाबाराजे यांचा मनपूर्वक आभारी. जो माझ्या विश्वास टाकला आहे तो पूर्ण नागरिकांचं व समाजाचं व सातारा शहराचं कसं वैभव वाढेल व काम करता येईल, चांगल्या पद्धतीनं नवीन योजना आणता येतील, योजना राबवता येतील, ह्याचा उपक्रम जास्तीत जास्त आपण शहरात करणार आहोत. एक जसं नेहमी म्हणलं जातं की पेन्शनदारांचं गाव किंवा थोडंसं एक बघितलं जातं की बाबा वयोवृद्ध लोक निवांत राहायला येतात, तर तसं नसून हे सर्वांचंच गाव आहे. पेन्शनरांचं गाव हे फक्त शांततेसाठी होतं, पण आणि आज विकासाच्या माध्यमातून बघितलं तर सातारा शहर चांगल्या प्रगतीपथकावर आहे. दोन्ही राजांच्या माध्यमातून आज विकास चांगला होतोय आणि भाजपच्या माध्यमातून सुद्धा आज विकासाची प्रगती चालू आहे. त्याच जोरावर व त्याच अनुषंगानं तोच विश्वास ठेवून मला जे तिकीट दिलं व निवडणूक लढवण्याची संधी दिली, त्याचं 100% सोनं करीन आणि लोकांचा विकास करीन. नागरिकांची कुठलीही अपेक्षा माझ्याकडून वंचित राहणार नाही याची काळजी घेईन आणि जास्तीत जास्त शहराचा व वार्डाचा माझा विकास करेन हेच सांगतो. पुन्हा एकदा बाबाराजेंचं मनपूर्वक आभार की त्यांनी मला प्रभाग क्रमांक 24मध्ये इलेक्शन लढवण्याची संधी दिली. Thank you.
Okay.